मग अजय भाऊ, काय चालू आहे?
बढिया चालू आहे.
एकदम शांतता?
शांतता.
लग्नाचा बी सीझन आलाय बुवा आता.
आता लग्नाचं काय पाहू आता पुढे घरच्याची गोष्ट करून.
काम धंदा काय करतोय?
काय नाही, रिकामा.
मग रिकामा पोरी देईन का कोणी?
मग देणार नाही कसे काय?
आपल्या मित्रांची याचे त्याचे सगळ्यांचे लग्न होऊ राहिले बा.
मग त्याचे होतील.
आपल्याला काहीतरी काम धंद्याला लागणं पडेल बरं.
त्याचे झाले तर आपले बी होतील.
ते तर आहे भाऊ, ते म्हणणं बरोबर आहे बरं का.
मग.
याचे उराले, शेंबड्या शेंबड्यांचे उराले तर आपले का नाही होणार?
आपली बॉडी लँग्वेज बी पहा कसं भारी वाटतो मी तर. मग.
होईन ना, होईन ना.
होईन की नाही?
मा होईन ना वा. मारुती राया आहे ना आपल्या सोबत, मग काय पाहिजे?
देवा तुमच्या सारखा नाही राहू देजा, दोनचे चार बनवू देजा.
<laughs> अजय.
हा.
अरे, हा तो गौरव होता का?
हा.
मागच्या गल्लीतला?
हा, मागच्या गल्लीतला आपल्या.
काय वटमध्ये जात होता?
वाटतं तर लग्न झालं काय?
मला बी तसंच वाटतंय बा.
हो.
बजरंगबलीच्या मंदिरात गेला वाटतं तो.
हा, त्याला येऊ द्या तिकडून, आपण विचारता.
हा, त्याला येऊ द्या आता. विचारू आपण त्याले. काय भो, शेंबड्या शेंबड्या पोरांचे लग्न होत आहे.
तेच ना.
<laughs>
झालं त्याचं.
झालं?
हा.
आपण बसले निंबाखाली हवा खात.
ध्यान देता नाही आपल्या घरचे आपल्यावर.
काही लक्ष नाही.
तेच तर घरी सांगणं पडेल आता.
तो बहुतेक कामाले वाटतं.
अरे काय कामाले होतो शंभरा?
अरे, पुण्याले येतो कंपनीत.
हा, कुठे?
कंपनीत येतो पुण्याले, म्हणून ते लग्न बी झालं बाप्पा हो.
अरे 10,000 रुपये तर महिना आहे पुण्याले.
10 काय, तू 5 कमाव ना.
तिथले टापू उडवता.
काम करणे फक्त दाखवणे, कामाला आहे पुणे मुंबई, फक्त तेवढं दाखवणे. 2 रुपये का कमावत नाही, काही घेणं देणं नाही.
हं?
आता परिस्थिती अशीच झाली भाऊ.
मला बी जाणं पडेल मग.
तू फक्त जाऊन ये ना पुणे रिटर्न.
पाहतो मी, पहिले विषय करतो घरी बाबाशी.
पहिले विषय कर आणि मग काय ते ठरव.
त्याला येऊ द्या, आपण विचारता त्याला.
देवा, पार पडलं रे बापा तुनं. धन्यवाद मारुतीराया. वा रे वा, पडलं रे भाऊ पार आता लग्न. थोडा लेट झाला, पाहुणे मंडळी होते बुवा, त्याच्या कारणाकन मी येऊ नाही शकला. मी त्याच्यासाठी क्षमा चाहतो, कारण पाहुणे घेऊन आज गेले सगळे, मग मी तुमच्यापाशी आला. ए मनावर नको घेता बा, तुमचा आशीर्वाद असाच सहज मावर राहू द्या. जय बजरंगबली.
तो आला रे तो.
हाव, तो आला, आला, आला.
चुप बस बरं, आता त्यासमोर काही बोलू नको.
आणि त्याला तू समजदार बरं काय?
ते म्हणू नको.
तो चिडतो तास.
नवरदेव नवीन नवीन.
हा.
अरे भाऊ, हे तर आमच्या गल्लीतले पोरं आहे. अरे सागर भाऊ, आजी भाऊ.
हा. अरे.
का भाऊ, कसे काय बसले?
काय चालू आहे गौरव भाऊ?
काही नाही बा, आडी आलता थोडं.
मंदिरात?
कसं काय?
मंदिरामध्ये आलता लग्नानिमित्तानं.
बसा बसा बसा.
अरे अभिनंदन भाऊ, अभिनंदन.
अरे धन्यवाद भाऊ.
बसा दादा.
बोला, का बा, इकडे कसं काय बसले आडी?
असे
हा, बसलो होतो, रिकामे होते. मस्त निवांत मध्ये झाडाखाली बसले होते.
हा हा अच्छा.
हा, मंदिर पण आहे, वातावरण बी एकदम चांगलं
हा, ते तर आहे, ठीक नाही, पण मग इथलं गाव सोडली, जागा सोडली ना बा तसं आधी.
बरं आहे, निवांत इथे.
असं आहे का?
गावात काय आहे?
हा हा ते तर आहे.
तुमचं कसं काय ना झालं इकडे?
काही नाही, आधी लग्नानिमित्तानं आला होता, काही मानलं होतं, मारुती रायाच्या कृपानं आपलं लग्न झालं बा.
अरे वा वा, अभिनंदन गौरव भाऊ,
धन्यवाद धन्यवाद.
अभिनंदन भाऊ.
एक विचारायचं आहे मला.
हा, बोला बोला.
एवढं लवकर कसं काय डाव जमवला?
3 वर्ष झाले मारुती रायाची उपास करतो.
हा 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 हा
ते झाले सक्सेस. त्यानं सांगल तर की तुझ्या अमावस्याच्या पहिले काही ना काही चांगलं होणार आहे.
तुम्ही
आता 3-4 दिवस आधी आपलं लग्न झालं.
अरे वा.
मग आज अमावस्या होती, चला भाऊ कारणानिमित्तानं मारुती रायाचे दर्शन घेऊन घेऊ.
हा हा बर बर
आणि आपण मानेला अडीच होतं. पण मग ते होऊन गेलं सगळं, आपल्या लग्नाच्या आधी भंडारा पण दिलाय. येदा भाऊ जेवण खाऊन करायला.
नाही, तुम्हाला कोण सांगलं?
काही नाही, मी असाच येत राहे, असं गावात लोकांच्या गोष्टी ऐकत राहे मी बी. मला म्हटलं चला बापू बी एकट्यामध्ये काहीतरी विचार करू.
वा, आमचं बी होत नाही, मग आम्ही काय करवा?
तुम्ही बी असंच करा भाऊ.
काय?
महासारखं आडी या, काही मारुती राहिले माना. लागून जाईन तुमचे 2-3 वर्षांना लाईन.
आम्ही ना तर ऐकलं होतं तुम्ही कुठेतरी पुणे मुंबईला कामाले आहे.
कामाले बी मी. पण मग कामानिमित्ताने इकडे वाटे आता गावात काम माझं घरून गिरून करणं पडते.
बर बर.
असं जरुरी नाही की बा तिकडूनच करा.
आमच्या घरचे तर असं काही म्हणत नाही आम्हाला की मारुती रायाचं दर्शन घे तर लग्न होईल. ते घरचे घरचे तेच कटकट चालू देता, काम धंदे कर, काम धंदे कर.
मग माझ्या घरचे कुठे माझे शेकोटा उचलणार होते. मला बी दुसऱ्या लोकांनी सांगलं आणि मी नाडी केलं. नाही तर माझ्या घरचे कुठे शल महे बी तेच हाल होते ना.
मला वाटलं की काही पुणे मुंबईला गेल्यावर.
ते म्हणत काम नाही करत, धंदा नाही करत, काय लोकांची लेखबाई तू वागवशील भो, आमच्या गरमी पवळे आणशील म्हणे.
बरोबर.
मग त्याच्याकडे म्हटलं घरी सांगायपेक्षा लोकांच्या गोष्टी ऐकल्या केलं झालं आपल्या मनासारखं.
तर आमचं बी विंग काय?
वा वा, का होणार नाही?
पक्का?
होईन पक्क बिलकुल.
मग 3 वर्ष
तुम्ही करा, मनामध्ये भाव ठेवा, करा मारुती रायाचं सगळं.
3 वर्षाला होऊन जाते ना हो.
किती वय आहे तुमची?
मग आता काय 26 झाली.
मग तुमची तर अर्धी वय होऊन जाईन हो, तुमच्या तर 10-20 वर्ष तर आले आता.
मग तसं मग करू की नाही?
मग 22 आहे.
गौरव भाऊ, मंदिराचं ठीक आहे, तुम्ही रोज येता मंदिरात, शनिवारी येता बजरंगबलीच्या पाया ते ठीक आहे, पण काम धंदा काय करता तुम्ही?
हा, हा. हा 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 काम धंदा मी करतो पुण्याले. काम करणं पडते घरून. 20,000 रुपये पगार आहे, सगळं व्यवस्थित आहे, म्हणजे IT company आपली.
अच्छा.
हा, तर घरून आपल्याला लॅपटॉपवर करावं लागते काम.
अहो, आम्हाला बी सांगा ना हो.
आता काही वेकन्सी निघतील तर तुम्हाला सांगू बा. मी खुद दुसऱ्याच्या भरोसे गेलाय.
अरे काय
पण मग हे काम जमून गेलं बा, आणि इकडे मारुती आहेच मग.
अरे घरच्यांची कटकट एवढी आहे की तू काम करत नाही, तुला कोण पोरगी देईन, काम करत नाही, कोण पोरगी देईन?
मा घरचे मा घरचे मी जेवणाला बसला की मा घरचे हाच विषय करत, काम करत नाही, काम करत नाही, खातो तू नुसतं काम नाही करत.
अरे तुझ्या बाई, म्हणजे तुमच्या बी घरचा ताण आहे.
तोच सगळ्याच्या घरी तोच आहे, कोणी सांगते कोणी सांगत नाही, असा विषय आहे. का हो, अज्जीभाऊ, तुमच्या घरी कसं काय?
अजय भाऊ.
असंच आहे बुवा.
पहा तुमच्या घरी भाऊ?
तसंच.
असं आहे, कोणी कंपनी पहा ना, असं मारुती राय दर्शन करत राहा, पकडत राहा.
आमच्यासाठी बी बापा हो गौरव भाऊ कंपनी.
निघाला वेकनच्या तर जरूर मी तुमच्या दोघीसाठी पाहतो आणि पोरी बी पाहीन बा कधी भेटली बिटली तर.
दोघी जुगाड लावा, दोघी जुगाड लावा.
पोरी गिरी बी पाहीन.
हा.
दोघी जुगाड लावा. लग्न करलं मग तुम्ही ना, जेवणाला काही बोलावलं नाही आम्हाला?
हो हो, जेवणाचा आडी भंडारा आहे, दोघी जण जेवण करायला ये जा. चला तिकडे पाहून घ्या कार्यक्रम.
कुठे कुठे भंडारा आहे?
आडी मागे भंडारा ठेवला आहे.
हो का?
हो, जेवण करायला
खरीच काय?
मला तर माहिती.
चला रे भाऊ या.
कुठे आहे हो भंडारा?
अरे आडी मागे जाय ना.
हो का?
हो हा, चला चला
चला बरं, गौरव भाऊच्या लग्नाची पंगत आहे.
चला आजी हो चला.
हा मग त्याने लग्नात तर काय बोलवलं नाही, पण भंडारामध्ये बोलवत आहे बा.
हा हा, आता
हा.
कुठे?
लग्नाचा भंडारा दिला बुवा, हे आयडी.
अच्छा, अरे वा,
हा, ते कारणाने मग थोडक्यात थोडकं केलं बुवा. कसं आहे, दोस्त मित्र आहे म्हटलं, आणि तुम्ही योगायोग तुम्ही भेटून गेले,
हा. हो,
बेत
चांगलं काम होऊन गेलं.
बढिया झाला.
काय भाऊ, काही झालं की नाही?
बेत तर एकदम जमावलाय पण तुम्ही. हा
काय टाइम आहे?
बस बस बस, तयाच्या बस झाला आता.
तुला सांगला यार, तू पुण्यानो खात जाऊ, तू स्वयंपाकाच्या वक्ती यार तू काही ना काही घोटाळा करशील ना रे भाऊ.
आदत लागून गेली बा, आता काय करता मग.
आदत तू बी काय मजबूर आहे भाऊ, आदत पै. का हो बाबा, झालं की नाही?
हो हो, झालं झालं.
हा हा,
झालं भाऊ जेवण. हा एकदम पद्धतशीर
मजा येऊन गेला.
मजा आली भाऊ, पोटभर जेवलो आम्ही तर आज. या अजय भाऊ बसा.
हो,
झालं ना जेवण पोटभर? हा भारी होतं एकदम, मजा आली भाऊ.
मजा आला. भारी. हा.
आता लय झालं बरं, आता काही थांबलं जात नाहीये.
हा.
आता घरी सांगल्याशिवाय राहणार नाही. हा लग्नाचं भाऊ, मी बी माझ्या घरी सांगतो आता लग्नाचं.
कशाचा हा.
हा अशी पंगत देणी पडेल ना भाऊ, आपण बी दुसऱ्याच्या घरी खातोय, दुसऱ्याच्या लग्नात.
हं. मग
आता गौरव भाऊ आपल्याला पंगत दिली तर आपल्याला बी देणं पडेल ना त्याला पंगत.
हो, तो तर म्हणेन ना, दोन बाटा खाल्ल्या तुम्ही ना, चार बाटा खावाडा मले, का की ते बी दोन झाले ना.
मग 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 चालेल मग आता.
हा,
हा?
चला मग घरी.
चला बस. आता काय मिशन लग्न.
हा, एकचे दोन.
हा.